आत्ता आपली सांडग्याची भाजी छान अशी शिजलेली आहे. तुम्ही बघू शकता त्याला रंग सुद्धा खूप सुंदर आलेला आहे आणि छान शिजले तर सगळीकडे मस्त त्याचा सुवास येतोय. नमस्कार, मी पूजा, Pooja Diary या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. नेहमीच ठरलेल्या वेळात म्हणजेच 12 वाजता आजही तुमच्यासाठी खूप छान अशी रेसिपी बनवणार आहे आणि ती रेसिपी म्हणजे सांडग्याची भाजी. सांडग्याची भाजी खायला खूप छान लागते. आपण उन्हाळकाम जेव्हा बनवत असतो तेव्हा आवर्जून सांडगे बनवत असतो. पावसाळ्यात किंवा थंडीच्या दिवसात ह्याची भाजी खूप छान लागत असते. चला तर मग वेळ न घालवता चमचमीत आणि स्वादिष्ट अशी सांडग्याची भाजी कशी बनवायची ते आता आपण बघूया. सांडग्याची भाजी बनवण्यासाठी लागणारे साहित्य: सगळ्यात अगोदर सांडगे, जिरे, कढीपत्ता, बारीक वाटून घेतलेला लसूण, गोडा मसाला, काळा मसाला, खरपूस भाजलेले शेंगदाणे, बारीक चिरलेला टोमॅटो आणि चवीनुसार मीठ. सगळ्यात अगोदर आपल्याला हा जो सांडगा आहे तो छान भाजून घ्यायचा आहे. खूप जास्त लालसर होऊ द्यायचा नाहीये किंवा अगदीच कच्चा ठेवायचा नाही, हलकासा भाजून घ्यायचा आहे, अगदी 2 मिनिट. आता मी हा जो सांडगा आहे तो छान भाजून घेतो. सांडगा भाजून घेतल्यामुळे लवकर शिजला सुद्धा जातो आणि त्याची चव जी आहे ती खूप छान लागते. त्यामुळे सांडगा तुम्ही सुद्धा जेव्हा भाजी बनवत असाल ह्याची तेव्हा भाजूनच नक्की घ्या. सांडगे भाजले की खूप छान खमंग असा वास येतो. आता मस्त भाजलेत तर सगळीकडे त्याचा खमंग असा वास येतोय. वाह, मस्त. आता आपण हे सांडगे लगेच एका प्लेटामध्ये काढून घेऊयात. भाजलेले सांडगे जे आहेत ते थंड होण्यासाठी आता 2 मिनिटं आपण ठेवूया. इकडे कढईमध्ये छान तेल गरम झालेलं आहे. त्यामध्ये हा बारीक वाटलेला जो लसूण होता तो आपण टाकून घ्यायचा. त्यामध्ये जिरं पण घालायचं आणि सोबतच कढीपत्ता सुद्धा. आता हे छान तडतडलं की यामध्ये आपण टोमॅटो टाकायचा. टोमॅटो परतायला आता आपल्याला 2 ते 3 मिनिट लागणार आहे. आणि इकडे आपलं हे जे खरपूस भाजलेलं शेंगदाणा आहे तोपर्यंत आता आपण वेळ न वाया घालवता ते शेंगदाणे बारीक मिक्सरमधून वाटून घ्यायचे. शेंगदाणे आपले छान असे वाटून झालेले आहेत. टोमॅटो पण खूप छान परतलेला आहे. या टोमॅटोमध्ये लगेच आपण हा जो गोडा मसाला होता तो टाकायचा, व्यवस्थित मिक्स करायचं आणि लागोलाग आपल्याला हा जो काळा मसाला होता तो सुद्धा आपण त्यामध्ये घालून घ्यायचा आणि व्यवस्थित मिक्स करायचं. मिक्स झालं की लगेच त्यामध्ये मीठ सुद्धा टाकायचं आणि हे जे सांडगे आपण भाजून घेतले होते त्या ह्याच्यामध्ये घालून घ्यायचे आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. 1 ते 2 मिनिट छान ह्याला आता तेलामध्ये आणि हे जे मसाले आहेत त्याच्यामध्ये परतून घ्यायचं, जेणेकरून सांडगा जो आहे तो लवकर शिजला जातो.
आणि आत्ता आपण याच्यामध्ये लगेच पाणी घालून घ्यायचं. पाणी जास्त नाही घालायचं आणि कमी नाही घालायचं. सांडगा शिजायला जरा थोडं पाणी जास्त लागतं, त्यामुळे थोडंसं पाणी मी याच्यामध्ये जास्त घातले. आता 10 मिनिट याला मंद आचेवर आपण छान शिजू द्यायचं. आता 75% भाजी आपली छान शिजलेली आहे. त्यानंतर आपण ह्याच्यामध्ये कूट घालायचं आहे, ते व्यवस्थित मिक्स करायचं आहे. अगोदरच कूट नाही घालायचं, कारण त्याला जेव्हा भाजीला उकळी येते तेव्हा भाजीचा रंग पूर्ण पांढरा होतो. त्यामुळे 75% जेव्हा शिजेल तेव्हाच हे कूट घालायचं. आणि आत्ता परत 5 मिनिटं छान शिजू द्यायची. आत्ता आपली सांडग्याची भाजी छान अशी शिजलेली आहे. तुम्ही बघू शकता त्याला रंगसुद्धा खूप सुंदर आलेला आहे आणि छान शिजले तर सगळीकडे मस्त त्याचा सुवास येतोय. आता मी बघते की शिजलाय का तो. तसं वासावरून तर कळते की तो शिजलाय. हे बघा, तुम्ही बघू शकता किती छान शिजलेला आहे. त्यामुळे तुम्ही सुद्धा मी ज्या पद्धतीने ही सांडग्याची भाजी बनवली आहे तशीच तुम्ही सुद्धा बनवा. खूप मस्त वास येते. बाहेर जर पाऊस येत असेल आणि तुम्ही पावसातून भिजून आला असेल तर आवर्जून ही भाजी बनवा. आणि ह्याच्यासोबत जर बाजरीची भाकरी असेल तर आहा हा, एक नंबर कॉम्बिनेशन आहे. अशा पद्धतीनं जर तुम्ही भाजी बनवली तर तुम्हाला नक्कीच आवडेल. पण तुम्ही बनवलेली भाजी जी आहे ती कशी झाली हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि आपल्या ह्याच व्हिडिओला लवकरात लवकर लाईक करा, कमेंट करा आणि शेअर सुद्धा करा. पण आत्तापर्यंत तुम्ही जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर लवकरात लवकर सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच वेगळ्या वेगळ्या पद्धतीच्या खूप छान छान रेसिपीचे जे व्हिडिओज आहेत ते आपल्या चॅनलवर लवकरच येणार आहेत. त्याचं नोटिफिकेशन जे आहे ते तुम्हाला नक्की पडेल. चला तर मग भेटूया अशाच एका नवीन आगळ्या वेगळ्या आणि छान खमंग अशा रेसिपीसोबत दुपारी 12 वाजता.